ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते छोट्याशा ब्लॉगमध्ये. आणि आता सकाळ झाली, ती सगळे कामं फरशा वगैरे झालत्या, देवपूजा झालती. पुन्हा चला म्हटलं फ्रीज पण खूप घाण झालं तर वरून तरी पुसून घ्यावं म्हटलं. फ्रीज वगैरे पुसून घेतलं. बाळ जाते माझं म्हणून सारखं हात लावते, त्याच्यामुळे ते हात लावून खूप खराब झालं. तर पुन्हा बाजरीचं दळण संपलं होतं. चला म्हटलं बाज बाजरीचं दळण करून घेऊ. तरी पण माझ्या आईनं धुवून दिली ती बाजरी मला, तरी पण थोडंसं चाळून फटकून घेतलं मी, कारण की दळण कसं करावंच लागतं जरी केलेलं असलं तरी. चांगली निसली मग फटकेली थोडी. बाजरी धुतल्यामुळं काही नव्हतं तेवढं. आई म्हणल्यास काय माहेरातून दिलती मला ही बाजरी. त्यानंतर पोहे वगैरे हलवले, कारण की माझ्या बहिणीचे लेकरं आले ते त्यांना पोहेच खायचे होते. ते म्हणले की पोहेच खायचे, तर मला वाटलं स्वयंपाक करावा, कारण की दोन्ही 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 करायचा खूप कंटाळा येतो. मग आता स्वयंपाक करून टाकला म्हणजे माणूस का नाही मोकळं तरी होते. मग छानपैकी पोहे वगैरे हलवून घेतले छान. पोहे ना कसं भूक पण लागत नाही नंतर पण एकदा पोहे वगैरे खाल्ले की उगा जाऊ द्या वाटतं थोडंसं सण वगैरे असला त्यावेळेस काय वाटत नाही पोह्याचं तेवढं. जाता म्हणलं लेकराला खाऊ वाटलं म्हणलंच केले पोहे. आणि माझ्या मिनी ब्लॉग आवडत असेल चॅनल लाईक सबस्क्राईब जरूर करा. आणि कोणत्या गावातून कुठून पाहताय ते बी सांगा कमेंट बॉक्समध्ये, मला जे कळन की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचला आहे. त्यानंतर भेंडी वगैरे कट केली मी. भेंडी पुन्हा माझा लाईट गेली तितक्यात, पुन्हा माझ्याकडे काय कुट्टा वगैरे नव्हता, मग होतं तेवढाच कुट्टा वगैरे टाकून मी का नाही बन भेंडीला फोडणी दिली. आणि आमच्यात भेंडी जरा कुट्टा जास्त लागतो. पुन्हा मिठात वगैरे तळून घेतली छान भेंडी, थोडं लाल तिखट हे टाकून परतून घेतली. सुकी भाजी काहीतरी करावं म्हटलं, भेंडी वगैरे केली. भेंडी काय तेवढी मला बी नाही आवडत, पण केली आता बाकीच्यांना आवडते म्हणून पुन्हा लाल तिखट टाकलं वरून, छानपैकी परतून घेतली. आधी मिठात सुकू दिली, नंतर लाल तिखट कुट्टा टाकला. कुट्टा होता तेवढा टाकला, कारण की लाईटच नव्हते, मी तरी काय करणार म्हणून होता तेवढाच कुट्टा टाकला. आमच्यात तो कुट्टा जास्त लागते भेंडीमध्ये, ह्याच्यामध्ये.
करायची होती पोळ्या खिचडी.
पुन्हा मग खिचडीला छानपैकी फोडणी दिली.
मग खूप काम होतं आज माझं जास्तच जरा.
बघा मला काय तेवढं दाखवायला आलं नाही, कारण की माझा एक मोबाईल त्या व्हिडिओच्या नादात का नाही पाण्यातच पडला.
ती पुन्हा जामून करायचे होते, पण जामून काही झालेच नाहीत माझ्याच्यानं.
तेव्हापासून मी लांबूनच व्हिडिओ काढीत असते.
<clears throat> त्यानंतर मी.
उगं आणखी सक्सेस नाही काय नाही, उगं एक मोबाईल खराब केला मी व्हिडिओच्या नादात. त्यानंतर मग खिचडीला फोडणी वगैरे दिली छान छान हलवून घेतलं. माझा कॅमेरा जरा चुकीचा बसला बघा, कारण की लय भी वाटते मला एकदा माझा मोबाईल पाण्यात पडल्यामुळं. उगं पंधरा हजार गेले बिनकामाचे पाण्यात पडल्यामुळं हे व्हिडिओच्या नादात. आणि उगं ते व्हिडिओ कम बनवायचा, आपल्याला आवड आहे घर बसल्या काहीतरी करायची म्हणून हे व्हिडिओ करायचा. आणि आवडते बी मला, म्हणजे यूट्यूब चॅनल वगैरे छान वाटते ना. त्यानंतर खिचडी वगैरे टाकले, दोन तीन ग्लास पाणी टाकले. चिकट खिचडी आवडते म्हणून जरा जास्त पाणी टाकलं, चवीनुसार मीठ वापरलं. मी ह्याच्यामध्ये मसाला वगैरे वापरत असते, चटणीची मला आवडतच नाही का म्हणून की. आणि चवीनुसार मीठ वगैरे टाकून घेतलं.
त्यानंतर मग का नाही टोपण वगैरे लावून घेतलं कुकरचं, छानपैकी हलवून घेतलं, टोपण लावून घेतलं. नंतर लगेच पोळ्या लाटून घेतल्या. पोळ्याला का नाही असा कसा उंडा का नाही हेच झालं होता माझ्याच्यानं, पातळ झालं कसं काय की पातळ पातळ मी म्हणता येईना, पातळच म्हणजे पातळ चांगला झाला होता, पण ते कसं पिठच कसं चिकट वगैरे आलं. तर मग गॅस वगैरे घासून घेतला छान, गॅस बी स्वच्छ झाला तर बरं वाटतंय ना.
होते ते ह्याला धुईला. पुन्हा नसता का नाही कंटाळा येतो मग करायचा बाकीची कामं.
गॅस वगैरे धुवून घेतला होता एकदा, डबल पुसून घेतला, अजून एकदा धुवून घेतला घेतला.
गॅस वगैरे छान पुसून मग.
बाकीचे कपडे सणे माझे सगळे पडले.